ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या विकासाच्या दिशेने भाजप सरकारने आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अमृत योजना 2.0 अंतर्गत उल्हासनगर शहरातील मलनिस्सारण योजनेच्या तिसऱ्या टप्प्याचं ऑनलाईन भूमिपूजन संपन्न झालंय. उल्हासनगर शहरातील मलवाहिन्या गेल्या काही दशकांपासून जीर्ण झाल्या होत्या. 2005च्या महापुरानंतर या मलवाहिन्या मोठ्या प्रमाणात खराब झाल्या होत्या आणि त्यामुळे शहरातील सांडपाणी थेट उल्हास व वालधुनी नदीत सोडलं जात होतं, ज्यामुळे शहरातील पर्यावरणावर आणि पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांवर प्रतिकूल परिणाम होत होता. अमृत योजना 2.0 अंतर्गत उल्हासनगर शहरासाठी 416.66 कोटी रुपयांची मलनिसारण योजना मंजूर झाली असून यामध्ये 228 किलोमीटर लांबीची मलवाहिनी उभारणे, 1950 दशलक्ष लिटर क्षमता असलेले मलशुद्धीकरण केंद्र उभारणे, मालमत्तांना मलवाहिन्या जोडण्या देणे, रस्ते पूर्ववत दुरुस्त करणे, मलवाहिन्यांसाठी सम्राट अशोकनगर नाला, रेल्वे क्रॉसिंग नाला, भरतनगर नाला, अंबिका नाला या ठिकाणी मलवाहिन्यांसाठी रेल्वे क्रॉसिंग करणे इत्यादी कामं या योजनेत अंतर्भूत आहेत. त्या अनुषंगाने उल्हासनगर शहरात 38 किलोमीटर मलवाहिनी टाकण्यात आली आहे. तसेच शहरात 1210 मॅनहॉल तयार करण्यात आले. या योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील कामं पूर्ण झाल्यानंतर शहरातील सांडपाणी व्यवस्थापन सुधारेल आणि याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होईल. पर्यावरणातील सुधारणा हा या योजनेचा मुख्य हेतू असून त्यामुळे शहराच्या शाश्वत विकासात मोठं योगदान मिळणार असल्याचं भाजप जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांनी सांगितलंय.
मुळात कसं आहे की उल्हासनगरमध्ये मलनिसारणाचं जे काम झाला होता 1982मध्ये झाला होता. जेव्हा महापूर आला होता 2005मध्ये, तर पूर्ण आपला ड्रेनेज सिस्टम ध्वस्त झाला होता. त्यामुळे आपल्याकडे ड्रेनेज नसल्यामुळे आपण एक घाण पाणी जे होता तो रस्त्यावर येत होता आणि नाहक नागरिक खूप त्रास होत होता. पण आता अमृत 2मध्ये उल्हासनगरला 416 कोटी रुपये केंद्र सरकारकडून आपल्याला निधी मिळालेला आहे आणि त्याचा काम खूप जोमाने सुरू आहे. 1210 किलोमीटरचा हे आपल्याला पूर्ण काम करायचे आहे आणि 19.50 दक्ष लिटर याची आपण मल निस्सारण केंद्रही तयार करणार आहोत, जेणेकरून जे पूर्ण घाण पाणी ते स्वच्छ केला जाईल आणि त्यानंतर ते आपल्या नदी नाला किंवा त्या पाण्याचा उपयोग पण केला जाईल. तशी योजना आपल्या उल्हासनगरमध्ये सुरू आहे.
आजपर्यंत 1210 मेनहोल कव्हर लावून आणि 38 किलोमीटर काम पूर्ण केलेलं आहे. या कामाचा वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे की आपण जेव्हा जेव्हा हे खोदकाम होत होता तर पूर्ण शहर एकदम धुळाचा साम्राज्य होत होता. पण त्याच ठेकेदाराला आपण सांगितलेले आहे की त्याच परिस्थितीमध्ये जसा रोड होता ते परत तसं दुरुस्ती करून द्यायचे आणि रोड नवीन तयार करून द्यायचे, जेणेकरून आपल्या नागरिकांना धुळाचा त्रास होणार नाही आणि तसेच आपल्या नागरिकांना ती जसं खोदकाम झाला की ती आपल्याला रोड पण आणि आपला रस्ता पण तयार होऊन मिळेल. आता बघा, 2 ऑक्टोबरला ऑनलाईन पंतप्रधान साहेबांनी ही योजना परत ह्याला ऑनलाईन ह्याचा उद्घाटन केला. याच्या मागचा उद्देश कसा होता की स्वच्छ देश असायला पाहिजे, त्याचा प्रत्येक शहर स्वच्छ असायला पाहिजे. त्याच्यासाठी 416 कोटीमध्ये अजून पैसे त्याच्यात अजून भर होणार आहे आणि अजून जास्त पैसे महानगरपालिकाला मिळणार आहे. आणि कसं आहे की आपण बघितले की 10 वर्षापासून सतत आमचे पंतप्रधान काम करत आहे. आता मोदी सरकार 3ही सुरू झालेली आहे. मी मोदी साहेब आणि देवेंद्र साहेबांचा धन्यवाद करतो उल्हासनगरच्या वतीने की आपण सदैव सतत आमचे शहराला आपण पैसे देत राहिले आहे, विकासासाठी पुढेही देत राहणार आहे. आणि मी माझ्या उल्हासनगर भारतीय जनता पार्टी आणि उल्हासनगरच्या वतीने देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधानांचा आभार प्रकट करतो आणि मला नक्की विश्वास आहे की पुढे जेव्हा जेव्हा आम्हाला निधी लागेल शहराच्या विकासासाठी आपण नक्की आम्हाला यासाठी निधी देणार आहेत. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.